आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. दिनांक 7/5/2025 रोजी पुन्हा एकदा शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासन टीमनं गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया यांच्या आनंद निवास येथे धाड मारून लाखो रुपयांचा अंमली पदार्थ द्रव्याचा गुटखा जप्त केलाय. यावेळी घरातील हॉलमध्ये 10 बॉक्स 15 गोण्या भरून विविध प्रकारचा गुटखा आढळून आलाय. पोलिसांनी हा गुटखा हस्तगत केला असून या कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा असल्याचं समजतंय. मोठ्या रहिवासी ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात घरात हा गुटखा आढळून आला असून या कारवाईनं एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीत मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू असून आज गुटख्याच्या गोडाऊनवरच पोलिसांनी छापा मारून मुद्देमाल जप्त केल्यानं पोलिसांच्या या दमदार कारवाईचं कौतुक होत आहे. या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस, अन्न औषध प्रशासन करत आहे.
आज 7/5/25 रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण 3.75 लाखाचा म्हणजे 3,75,000चा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे. ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि RMD पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं. टोटल 1200 पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर 2 बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि 40 बॉक्स जे आहेत ते RMD पान मसाला. आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडला. आता जो आहे आम्ही FIR देणार आहोत त्या आशिष खाबिया यांच्या विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील. नाही, वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात.
त्याबाबत आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.